Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक क्रमांक दोन मधील भाजपा अधिकृत उमेदवार प्राजक्ता सनी धोत्रे, प्रकाश बाबासो ढंग, मालुश्री महावीर खोत आणि प्रकाश रमेश पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत उपस्थित नागरिकांशी संवाद साधत भाजपच्या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी आवाहन केले. यावेळी बोलताना आमदार आणि माजी पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांनी सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन आपण येथील चैतन्यनगर, बजरंग नगरमधील विकास कामे करण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. शहरातील प्रभाग क्रमांक दोन चे प्रभारी भाजपचे नेते माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सुद्धा भाजपला निवडून देण्याचे आवाहन करत शासकीय योजनेचा जास्तीत जास्त उपयोग आपण घ्यावा आणि काही अडचण असल्यास सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे आणि आम्ही सर्वजण आपल्या सेवेसाठी तत्पर आहे असे सांगितले. या बैठकीस डॉक्टर राम लाडे, महेंद्र पाटील, माजी नगरसेविका वंदना सायमोते, माजी नगरसेवक प्रकाश वनकडे, संगीता पाखरे, लखन सावंत, प्रीतम पाटील, विजय पाखरे, गंगुताई नाईक यांच्यासह परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.